संभाजीराव भिडे गुरुजी यांनी खासदार संजयकाका पाटील यांना दिले आशीर्वाद. खासदार संजयकाका पाटील यांची श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांची सांगलीत गावभागात भेट झाली. संजयकाका पाटील यांनी यावेळी गुरुजींचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतले. तेव्हा गुरुजींनी काही मुद्द्यांवर काकांना कानमंत्र दिले. आज सांगली शहर परिसरात प्रचार दौऱ्यात असताना गावभागात संभाजी भिडे गुरुजी यांची भेट झाली. चरणस्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी गुरुजींनी संवाद साधला. काही विषयांबाबत मार्गदर्शन करीत कानमंत्र दिला. लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी शुभेच्छाही देत काकांना आशीर्वाद दिले. यावेळी संजय काका पाटील म्हणाले की गुरुजींची भेट ही नेहमीच स्फूर्तिदायी असते. प्रत्येक वेळी नवीन काहीतरी शिकायला मिळते. त्यागी सत्पुरुषाचे आशीर्वाद माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत.